Champ Club मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण होळीवर निबंध बघणार आहोत. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होलिका उत्सव साजरा करण्यात येतो. हिरण्यकशिपू नावाचा राक्षस राजा होता. त्याला सर्वत्र हिरण्य म्हणजेच सोने दिसत होते. त्याच्या जीवनात फक्त भोगालाच महत्त्व होते. चिखलात कमळ त्याप्रमाणे त्याच्या घरात प्रल्हादासारखा भक्तपुत्र जन्मास आला. वडिलांना त्याची वृत्ती आवडत नसल्याने त्याला मारण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला. हिरण्यकशिपूच्या बहिणीला होलिकेला वरदान होते की तिने सत्प्रवृत्तीच्या माणसाला त्रास दिला नाही तर अग्नी तिला जाळणार नाही. प्रल्हादाला मांडीवर घेऊन ती पेटत्या होळीत बसली, परंतु होलिका जळून भस्म झाली व प्रल्हादाला काहीच झाले नाही. त्यावेळी घरात प्रल्हाद रक्षणासाठी अग्नी प्रज्वलित ठेवला होता. लोकांनी खुश होऊन आकाशात रंग उधळले, त्यामुळे धुळवडीची सुरुवात झाली. तेव्हापासून होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवड साजरी केली जाते. एकमेकांना रंग लावला जातो. मुले पिचकारीने पाणी उडवतात. होळीमध्ये लाकडे पाने जाळायची नाहीत, तर वाईट विचारांची होळी करायची. सण साजरा करताना त्याचा त्रास न होता सर्वांना आनंद मिळेल हीच भावना ठेवली पाहिजे. हा महत्त्वाचा संदेश या सणातून आपण घ्यायचा आहे. तर आवडला ना हा व्हिडिओ? या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा. परत आपण अशाच नवनवीन विषयावर माहिती पाहणार आहोत. परत भेटू आपण पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.